अरे जमीन आमच्या हक्काची, अरे जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची, अरे जमीन आमच्या हक्काची.
पुणेकरांची जमीन बिल्डरांना आणून देणाऱ्या तिघाडी सरकारचा, पुणेकरांची जमीन तिघाडी सरकार बिल्डरांना देणाऱ्या तिघाडी सरकारचा. अरे जवाब दो, जवाब दो, अरे जवाब दो, जवाब दो. अरे या जमीन हडप्यांचं करायचं काय? या जमीन हडप्या सरकारचं करायचं काय? या जमीन हडप्या मुख्यमंत्र्याचं करायचं काय?
बोपोडीपासून पुणे स्टार्ट होतं. अवघ्या पुण्याच्या प्रवेशद्वारापासून दोन किलोमीटरच्या अंतरामध्ये ही जमीन देण्यात आली. या जमिनीमध्ये दूध प्रकल्पाच्या संबंधित प्रोजेक्ट देण्याचा विषय, तिथल्या कामगार वसाहत देण्याचा विषय झाला. आम्हाला कल्पना आहे की अलीकडच्या काळामध्ये वेगवेगळ्या दूध फॅक्टरी झाल्यात, प्रायव्हेट एजन्सी, प्रायव्हेट फॅक्टरी झाल्यात. अशा काळामध्ये सरकारमध्ये बसलेली धेंड धिक्कार असो, धिक्कार असो, अरे धिक्कार असो, धिक्कार असो. अरे चोर है भाई, चोर है, अरे चोर है भाई, चोर है, चोर है भाई, चोर है. अरे या सरकारचं करायचं काय? अरे फडणवीस शिंदे पवार सरकारचं करायचं काय? अरे पवार शिंदे फडणवीस सरकारचं करायचं काय? अरे चोर है भाई, चोर है, अरे चोर है भाई, चोर है. शिंदे पवार फडणवीस सरकारचा, अरे शिंदे फडणवीस सरकारचा, अरे धिक्कार असो, धिक्कार असो. अरे चोर है भाई, चोर है.